अंबाजोगाई शहरामध्ये गार्डनची दुरावस्था झाली होती. तसेच आपल्या इथं स्विमिंग पूल होता नगरपालिकेचा, पण त्याचीसुद्धा बऱ्याच प्रमाणात करोना काळापासून 3-4 वर्षात दुरावस्था झाली होती. आणि त्या स्विमिंग पूलच्या एक बाजूला एक बिल्डिंग अशी ओसाड पडलेली होती, एक नवीन बांधलेली बिल्डिंग की ज्या ठिकाणी 3-4 वर्ष झालं एक निव्वळ ती बंद अवस्थेत जी इमारत पडलेली होती. परंतु आम्ही त्या बिल्डिंगमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आता की जे बंद पडल्यावर जे दुरावस्था होती, मी म्हणलं की आता 1-2 वर्ष जर अशी जर बंद पडली तर ही बिल्डिंगचा काही वापर करणे म्हणजे एक अशक्यप्राय गोष्ट होऊन बसल. त्या बिल्डिंगमध्ये इलेक्ट्रिफिकेशनची सुविधा नव्हती, विद्युत व्यवस्था करण्यात आलेली नव्हती. एक आश्चर्यकारक बाब आहे की आता त्या बिल्डिंग बांधलेली आहे पण त्याच्यात विद्युतचीच व्यवस्था केलेली नव्हती. मग आम्ही सुरुवातीला विद्युतची व्यवस्था केली. त्यानंतर आमचे सहकारी वेडेसाहेब नेहमीच आम्हाला सहकार्य करतात, मोलाचं मार्गदर्शन ते मला अंबाजोगाई शहरात करत आलेले आहेत आतापर्यंत. त्याच्यामुळं त्यांनी जे सर्वसामान्यांची जी मागणी होती की अंबाजोगाई शहर हे शैक्षणिकदृष्ट्या फार एक मराठवाड्याचं पुणे म्हणून ओळखलं जातं, मग त्या पद्धतीनं जर आपण अंबाजोगाई शहराला शैक्षणिकदृष्ट्या काही जर दिलं नगरपालिकेच्या वतीनं, कारण की नगरपालिकेची जे काम आहे ते नागरिकांना सोयीसुविधा पुरवणे आणि त्यांच्या आशा अपेक्षा कशा पूर्ण केल्या जाव्यात याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचं आहे. तर या अंबानगरीतील जे होतकरू विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी खाजगी अभ्यासिकेत जाऊ शकत नाहीत किंवा काही अडचणीस्तव त्यांच्या अभ्यासास अडचणी निर्माण होतात घरामध्ये, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण त्या ठिकाणी अभ्यासिका तयार करण्याचं नियोजन केलं. आणि या अभ्यासिकाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चं नाव देण्यामागं एक कारण आहे की या जगातील ज्ञानाचा महामेरू आणि पुस्तकांबाबतीत जर पुस्तकांचा जर सम्राट म्हणून जर असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, त्याच्याशिवाय कोणाचंच नाव त्या ठिकाणी दिलं जाऊ शकत नाही, याची आम्हाला तंतोतंत खात्री पटलेली होती. म्हणून आम्ही सर्वार्थानं तसं ते नाव दिलेलं आहे आणि त्याद्वारे अंबानगरीतील होतकरू गरीब समाजातील मुलांना शिक्षणाचे चांगल्या प्रकारचे धडे मिळावे, त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं याच्यासाठी अंबाजोगाई नगरपालिकेने एक छोटा प्रयत्न केलेला आहे. त्याला आता एक 4-8 दिवसामध्ये आपण सगळं फिनिशिंगचं काम त्या ठिकाणी होणार आहे आणि आचारसंहिता झाल्यानंतर ते आपण सुरू करणार आहेत उद्घाटन करून त्याच्यामध्ये. एवढे बोलून 2 शब्द संपवतो.